स्थानिक राजकारणात मोठा भूकंप घडवत युवक क्रांती आघाडीचे नेते प्रजापती सनदी यांनी नऊ ऑक्टोबर रोजी यादव पॅनेलमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणामध्ये मोठे बदल घडणार असल्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. पेठवडगाव येथील सिद्धार्थनगरमधील प्रजापती सनदी हे गेल्या पस्तीस वर्षांपासून युवक क्रांती आघाडीमध्ये प्रभावीपणे कार्यरत होते. ते एक टर्म नगरसेवकही होते. सिद्धार्थनगर हा संवेदनशील प्रभाग असल्यामुळे प्रजापती सनदी यांच्या पक्षप्रवेशामुळे यादव पॅनेलला बळ मिळणार असल्याचे यादव आघाडीच्या नेत्या विद्या पोळ यांनी सांगितले. या प्रवेशामुळे विरोधी गटात चिंतेची लाट पसरली असून पेठवडगावमध्ये पुढील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. लाईव्ह मराठीसाठी पेठवडगावहून सुशांत खिलारे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.